नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला चमचमीत अशी कारल्याची भाजी दाखवणार आहे. तर बघू शकता काय सुरेख असा कलर आलेला आहे आणि अजिबातच कडू होत नाही ही भाजी. भाकरीसोबत, पोळीसोबत, आपण भातासोबत हे कशासोबतही जरी खाल्ली ना अगदी चविष्ट भाजी लागते, अजिबात कडू होत नाही. तर इथे मी कारल्यामध्ये आधी दोन चमचे, मोठ्या चमच्याने 2 चमचे मीठ टाकून घेतलं. मग त्यानंतर एक लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. लिंबू पण मोठंच होतं. छान लिंबाचा रस टाकून त्याला 2 तास इथे भिजत ठेवायचं. अशाच प्रकारे प्लेट झाकून भिजत ठेवल्यानंतर मग 2 तासानंतर बघू शकता अशा प्रकारे सगळं पाणी निथळून काढून घ्यायचं. गच्च असं पिळून दाबून त्यामधून सगळं पाणी इथे काढून घ्यायचं, जे की हे कारल्यामधलं कडू पाणी असते. बघू शकता किती पाणी जास्त निघालेलं आहे. तर हे सगळं पाणी इकडे मी बाजूला ठेवून दिलं. मग नंतर आता ही जे दुसरे कारले आपण पाणी काढून घेतलेलं आहे त्यामध्ये स्वच्छ असं पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून त्याला छान असे स्वच्छ पाण्यामध्ये निथळून घ्यायचं, छान असं खळखळ धुवून घ्यायचं. तर ते पाणी धुवून घेतल्याच्या नंतर सगळं पाणी ओतून काढल्याच्या नंतर मग कढई गरम करायला ठेवायची गॅसवर. कढई गरम करायला ठेवल्याच्या नंतर हे कारले जे आपण काढलेले होते पाण्यातून धुवून, तर हे सगळे कारले छान असं लालसर रंगावर येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं, जे की थोडं थोडंसंच डाग लागलेलं पाहिजे. यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर तेल टाकून मी ते छान कारले परतून घेतलेले आहेत. बघू शकता कारल्याची भाजी अतिशय चांगली असते बरं का शरीरासाठी. तर लहान मुलंसुद्धा ही भाजी खाऊ शकतात, इतकी छान होती ही भाजी. तर नक्की एकदा तुम्ही प्रयत्न करून बघा करायचा. तर इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलं, ते छान असं तडतडलं. त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे मी, भरपूर असा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. मग कांदाही छान असं लालसर रंगावर थोडं थोडं आला की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. मग त्यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं. ते छान मिक्स झालं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि चवीनुसार लाल तिखट टाकायचं, आपल्याला जेवढं लागते तेवढं. मग त्यानंतर मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं. मग मीठ वगैरे सगळं टाकून घेऊन झाल्याच्या नंतर त्याला छान असं तेलात परतून घ्यायचं, जेणेकरून छान असं सुगंध आला पाहिजे मसाल्यांचा, आपल्या ह्या लाल तिखट, मीठ, हळदीचा. आणि आपला घरगुती मसाला आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते घरामध्ये ते टाकू शकता आपण. मग हे सगळं टाकून घेतल्याच्या नंतर आपण हे जे कारले भाजून घेतलेले होते ना, ते कारले ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचे आणि असं छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण लाल तिखट सगळे मसाले आपण या कारल्याला लावून घ्यायचे असं मिक्स करून घेऊन. मग इथे मी एक वाफ काढून घेतलेले आहे. बघू शकता भाजी छान असे एक वाफ काढून घेतल्याच्या नंतर छान शिजलेले आहेत कारले यामध्ये. तर मग मी नंतर इथे चिंचाचं पाणी टाकून घेत आहे. तर मी आधी चिंच भिजत घातलं होतं, तर यामध्ये थोडंसं चिंचाचं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. चिंचाचं पाणी वगैरे टाकून घेतलं. मग नंतर थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं, यामध्ये जास्त पाणी टाकायची आवश्यकता नाही. तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्याचं कूट टाकून घ्यायचं आणि साखरेचे.